सर्वांना माझा नमस्कार. मी Sarita bhandari तुमचं स्वागत करते तुमच्या आवडत्या yogsarita या योगा चॅनलवर. प्राणायाम आपल्या मनाची शांती आणि आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. आज आपण प्राणायामाचा पहिला टप्पा शिकणार आहोत. ज्यांना प्राणायामाबद्दल काहीच माहिती नाही त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ खूपच फायदेशीर होणार आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्राणायाम करण्यापूर्वी सर्वप्रथम एका शांत आणि स्वच्छ जागेची निवड करा. पाठीचा कणा सरळ, मान ताठ. त्याचप्रमाणे तुम्हाला ज्या आसनामध्ये बसायचं आहे म्हणजे पद्मासन, वज्रासन किंवा अगदी साधी मांडी घालून बसले तरी चालेल. तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल त्या आसनामध्ये बसा. परंतु प्राणायाम करताना वज्रासन हे महत्त्वाचं आसन सांगितलेलं आहे. वज्रासनात बसताना पाय सरळ, त्यानंतर डावा पाय मागे, उजवा पाय मागे आणि छान असं वज्रासनात बसायचं आहे. प्राणायाम करण्यापूर्वी पोट रिकामं असावं म्हणजे प्राणायाम अगदी छान पद्धतीने होतं. तसेच प्राणायामात अगदी महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आहे. तर चला सुरुवात करूया. आता प्राणायामाचा अतिशय सोपा आणि पहिला प्रकार म्हणजे अनुलोम विलोम आपण करणार आहोत. त्यासाठी हाताची प्रणव मुद्रा बघा, उजवा हात घ्यायचा आहे. उजव्या हाताची मधली दोन्ही बोटं दुमडलेली या प्रकारे. या मुद्रेला प्रणव मुद्रा असे म्हणतात. प्रणव मुद्रेने उजव्या हाताने उजवी नाकपुडी बंद करायची आहे आणि श्वास डाव्या नाकपुडीने घ्यायचा आहे. डोळे बंद. त्यानंतर डावी नाकपुडी बंद करून उजवीने श्वास सोडायचा आहे. पुन्हा उजवीने श्वास घ्यायचा आहे आणि डाव्या नाकपुडीने सोडायचा आहे. असे आपल्याला पाच ते सात वेळा करायचं आहे. डावीने घ्या, उजवीने सोडा, उजवीने श्वास घ्या, डावीने सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा.
पुन्हा उजवीने घेऊन डावीने श्वास सोडायचा आहे. संथ श्वसन. अशा प्रकारे अनुलोम विलोम हे आपल्याला पाच ते सात वेळा करणं अतिशय आवश्यक आहे. आता आपण bhramari प्राणायाम करणार आहोत. bhramari प्राणायाम करण्यासाठी अंगठे कानावर ठेवून कान बंद करायचे आहेत. त्याच्यानंतर ही चार बोटं डोळ्यांवर ठेवायची आहेत, डोळे बंद अशा पद्धतीने, आणि आपली जीभ आहे ती टाळूला लावायची आहे. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि मग त्याच्यानंतर म चा आवाज करत श्वास सोडायचा आहे. पाहून घ्या. अशा प्रकारे आपल्याला पाच ते सात राऊंड करायचे आहेत. तर चला सुरुवात करूया. कान बंद, डोळे बंद. छान, खूप शांत अनुभव. kapalbhati करताना साध्या मांडीमध्ये बसायचं किंवा स्वस्तिकासन किंवा पद्मासन करायचं आहे. त्यानंतर पाठ ताठ, मान सरळ, डोळे बंद
हातांची द्रोण मुद्रा.
आणि संथ श्वसन करायचं आहे. श्वास आत घेऊन त्याच्यानंतर जोराने श्वास सोडायचा आहे. त्यावेळी पोटही आत घ्यायचे आहे. या पद्धतीने बघा बरं, अशा पद्धतीने. याचा आपण अगोदर दहा राऊंड करायचा आहे. त्याच्यानंतर हळूहळू आपला अभ्यास वाढला की दोन ते तीन मिनिट सलग तीन सेट करायचे आहेत. तर चला सुरुवात करूया. संथ श्वसन, स्टार्ट. संथ श्वसन, असे आपल्याला kapalbhati चे तीन सेट करायचे आहेत. जसजसा अभ्यास वाढत जाईल तसतसं kapalbhati अगदी तुम्हाला छान पद्धतीने जमेल. प्राणायाम केल्यानंतर थोडा वेळ शांत बसायचा आहे. आपल्या शरीरात आतमध्ये निर्माण झालेल्या एनर्जीचा आपल्याला अनुभव घ्यायचा आहे. मित्रांनो, रोज दहा ते पंधरा मिनिटे जर तुम्ही रोज प्राणायाम केला तर तुमच्यामध्ये आश्चर्यकारक बदल होतील. तर आजपासून प्राणायामाला सुरुवात करा आणि तुमच्यामध्ये काय बदल होतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला तुम्ही नक्की सांगा आणि अशाच छान हेल्दी व्हिडिओसाठी आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत योग करा, निरोगी रहा.